काढला ना, त्या मोर्चाच्या मागण्या काय आहेत आणि आपण पुढे कोणतं आंदोलन करणार आहेत?
आमच्या अखिल भारतीय छावा संघटना नको हक्क हवा या हिशोबानं या हिशोबानं हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येक घटकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक घटकाला हा न्याय भेटावा, कारण तो न्याय अक्षरशः लेबरला, कामगारांना हा न्याय पोहोचत नाही. या कामगाराच्या, शेतकऱ्यांच्या सर्वस्व एक चाळीस मागण्या घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिसवर या आमच्या मागण्या घेऊन आम्ही आज हा मोर्चा, जन आक्रोश मोर्चा हा आम्ही काढलेला आहे.
आपल्या मागण्या काय काय आहेत?
आमच्या मागण्या आहेत, गोरगरीब कामगारांच्या नोंदी तत्काळ करा. जिथं अपघात झालेला आहे त्या कामगारांना इन्शु जे काय अपघात विमा लागू करा आणि त्या कामगारांना कामगाराची प्राशन प्रशासनाच्या प्रशासनानं त्याची नोंद घ्यावी प्रशासन तळी आणि त्याला आर्थिक मदत मिळावी. बाकीचे असे अनेक चाळीस मुद्दे घेऊन जन आक्रोश हा प्रत्येक घटकातील जो काही नगरपालिका आहे ज्या अंतर्गत ड्रेनेज या कशासाठी अवलंबल्या, रस्ते खराब झालेत, अक्षरशः नाल्या तुंबलेल्या आहेत. एस टी मध्ये एस टी स्टँड मध्ये पाहिला गेलं तर अक्षरशः कमरे एवढे खड्डे आहेत. तर जनतेचा आवाज कोण पोहोचवल? जनतेच्या आवाजाकडे कोणी लक्ष देत नाही. सामान्य जनता भोळी आहे, प्रशासन गेंदडेचं कातड्याचं आहे आणि इथले राज्यकर्ते, आमदार, खासदार, नगराध्यक्ष जे झालेले आहेत हे यांनी या रस्त्याहून या या सगळ्या प्रश्नाची जाण असूनही ते आंधळेपणाचं जे सोंग घेत आहेत यांच्या यांना
काम कामगार कल्याण जे कार्यालय आहे, कामगार कल्याण कार्यालयामध्ये नोंदी आहेत का सगळ्याच्या?
नाही सर, आमच्या नोंदी नाही तर.
सगळ्यांनी थोडस एक शांत बसा.
उस्मानाबादचं जे कामगार कल्याण कार्यालय आहे त्या कामगार कल्याण कार्यालयामध्ये या मोर्चेकऱ्यांच्या सर्व जी मजूर आहेत या मजुराच्या नोंदी आहेत की नाही?
आपलं जे
नाही, पैसे घेते, पैसे मागा लागले आम्हाला.
एक मिनिट, एक जण एक एक जण बोला.
एक जण बोला साहेबांना जे काय तुमचं.
आज जो मोर्चा आहे आम्ही यासाठी नेतृत्व घेतलेलं आहे. प्रत्येक घटकाला, प्रत्येक जातीतील गरीबाला आणि जे काही कामगाराच्या नोंदी आहेत प्रशासनानं कुठलीही नोंद घेतलेली नाही, कारण चुकीच्या पद्धतीत ज्या काही झालेल्या नोंदी आहेत त्या पगारी शासनाच्या योजना या कामगारापर्यंत येत नाहीत. कमीत कमी पंचवीस कोटी रुपये या जिल्ह्यात आले, कुठे गेले हा मुद्दा आहे. अधिकारी कुणाच्या सांगण्याहून, कारण एखाद्याचा फॉर्म भरायचा झाला फॉर्म भरायचा झाला तरी कुठला तरी एजंट येतोय, तुमच्याकडून एक हजार रुपये द्या, मी तुमची कामगाराची नोंद करतो, असे पैशाची मागणी करून या कामगारांची दिशाभूल करत आहेत. या हिशोबाने आम्ही या शासनाच्या कामगार योजना तात्काळ कामगारापर्यंत याव्या. कामगार आयुक्ताने, कामगार अधिकाऱ्याने या नाक्यावर येऊन कामगाराच्या नोंदी घ्याव्या. जो काही कष्टकरी माझा समाज आहे हा कष्टकरी आहे.
टाळ्या वाजवा रे.
हा यांच्या मागण्या, यांच्या नोंदी पॉइंटवर येऊन घ्याव्या, कारण गरीबाला आज वेळ नाहीये, कारण त्याच्या रोजंदारीसाठी तो अक्षरशः सकाळी सहा वाजता घर सोडतोय.
एक नंबर. सगळं पुलावर येऊन पॉइंटवर यायचं.
त्याच्या पोटासाठी खळगे भरण्यासाठी त्याला वेळ नाहीये. पण याच्यावर कुणी आवाज कुणी याच्यासाठी आवाज उठवत नाही.
हम तुम्हारे साथ हैं.